जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार.
सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथे शिवसेना शिंदे गटाचे राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेचा शिंदे गटतर्फे रक्षाबंधन निमित्त माळी समाज मंगल कार्यालयात शहरातील 5000 महिलांना भेट वस्तूंचे वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते.
नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथील रक्षाबंधनाच्या कार्यक्रमात मंत्री गुलाबराव पाटील झाले भाऊक. मंत्री गुलाबराव पाटील भाषण करत असताना त्यांना आपल्या आईची आठवण आल्याने भावूक झाले होते. मी 6 महिन्याच्या असताना मला माझी आई सोडून गेली, यावेळी बोलताना मंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितले की माझ्या आयुष्यात माझी बहीण आहे, ज्याला बहीण असते तो खूप नशीबवान असतो.
मला माझ्या आईचा चेहराही लक्षात नाही आहे, मात्र मी नशीबवान आहे, सर्वात जास्त भावाची काळजी घेणारी जात असेल तर ती बहीण आणि मुलगी आहे. जिथे पक्षाचे आमदार, खासदार, मंत्री असतात तिथे सर्वजण काम करीत असतात.
नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथे शिवसेना शिंदे रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला होता.
परंतु तळोद्यातील शिवसेने कोरड्या नदीत नाव चालवत आहेत.
या कार्यक्रमाला मंत्री गुलाबराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
शिवसेनेने शिवसैनिकांना 80% समाजकारण व 20% राजकारण शिकवलं.
रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाला आलेले मंत्री गुलाबराव पाटील भाषणाच्या वेळेस भावूक झाले.
यावेळी पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील काँग्रेसवर टीका करताना म्हणाले, काँग्रेसने शिवसैनिकांवर अनेक गुन्हे दाखल करून त्रास देण्याचा प्रयत्न केला.
मी 6 महिन्याच्या असताना माझी आईने मला सोडलं, मला माझ्या आईचा चेहरा देखील लक्षात नाही आहे, मला माझ्या काकूने मोठं केलं आहे तर मला देखील बहीण आहे, असं बोलत असताना मंत्री गुलाबराव पाटील भावूक झाले होते.
सण उत्सवांच्या
ज्याच्या आयुष्यात बहीण असते तो खूप मोठा नशीबवान असतो, तर ज्याच्या आयुष्यात बहीण नाही तो खूप कमी नशिबाचा असतो, असे देखील भाषणातून गुलाबराव पाटील व्यक्त झाले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अरे एवढ्या बहिणीचे आशीर्वाद भेटल्यानंतर मला पाहुण्याची थंडीच वाजणार नाही. हो, साधी गोष्ट नाही आहे. आजकाल सगळ्या जगात तोच लकी माणूस आहे ज्याला बहीण आहे. ज्याला बहीण नाही तो कम नशिबी आहे असं मी समजतो. ज्याला बहीण आहे, मला बहीण आहे, मला मुलगी आहे, ज्याला मुलगी नाही तो पण कम नशिबी आहे. कारण की आई नंतर सगळ्यात जास्त कोणी प्रेम करत असेल ती भावाच्या इस्टेटीवर प्रेम करत नाही. तिथं भावाला फोन लावला तर पहिले विचारते की भाऊ तुझी तब्येत कशी आहे. सगळ्यात जास्त भावाची काळजी घेणारी जात या देशामध्ये कोणी असेल तर ती माझी बहीण आहे आणि माझी मुलगी आहे. आणि आज त्या माझ्या बहिणीचं दर्शन मला या निमित्तानं झालं, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यशाली समजतो. मला माझी आई आठवत नाही, कारण की मी 6 महिन्याचा असताना माझी आई वारली. माझी आई कशी होती मला माहित नाही. माझ्या काकूने मला लहानचं मोठं केलं, पण आज तुमच्या रूपाने मला माझी आई बहीण सगळी दिसते. तुमच्या आशीर्वादामुळे आमच्यासारखा माणूस हे काम करू शकतोय. मी परमेश्वराला हीच मागणी करतो की देवा, आमचं आयुष्य आमच्या बहिणीला लागू दे, तिच्या हाताने आमच्या समाजाची सेवा घडू दे. आणि मला खात्री आहे की ज्या भावाच्या हातावर बहिणीचा आशीर्वाद असतो, अरे बहीण काय असते आपल्याकडे लालची? अरे 3 पैसे माहेरचे न करता सासऱ्याचे पैसे, सासऱ्याच्या घरचे नवऱ्याचे पैसे आणते, इकडे साडी घेते आणि सांगते माझ्या भावाला साडी घेतली. अशी आमची बहीण आहे. या बहिणीची बरोबरी कोण करू शकतं?
त्यामुळे आज या बहिणीच्या कार्यक्रमाला मी येऊ शकलो, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यशाली समजतो आणि या बहिणींना मी आज भेटू शकलो. तळोद्या वासियांना खूप खूप धन्यवाद देतो की इथं सगळ्या जाती धर्माच्या माझ्या बहिणी आहेत. खरंच एवढ्या नशीबवान बहिणी मला बघायला मिळाल्या, त्याबद्दल मी सगळ्या बहिणींचे आभार मानतो. जवळपास 5000 कुटुंबांना ही भेट दिली जाणार आहे. ज्या ज्या वेळेस ही भेट देत आपण देत असाल, त्या त्यावेळेस आमच्या बहिणींच्या मनामध्ये हाच मला विचार येईल की हो, आमचे सख्खे भाऊ ज्याप्रमाणे आहेत त्याचप्रमाणे शिवसैनिक सुद्धा माझे सख्खे भाऊ आहेत.